नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर ही रेसिपी आहे मस्त अशी सगळ्यांना आवडणारी आणि सगळे अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता घरात असलेल्या सामानातूनच. तर काय आहे ही रेसिपी? ही आहे मस्त अशी अंडा तवा पुलाव. बनवायला अगदी सोपी. बरं, तवा पुलाव म्हटल्यावर आपल्याला तवा लागणार नाही आहे, कढईत आपण नॉर्मल बनवलं तरी चालणार आहे, पण नाव रेसिपीचं मात्र अंडा तवा पुलावच आहे. कशी बनवायची रेसिपी त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया कसा बनवायचा अंडा तवा पुलाव. इथे कुकरमध्ये मी दोन ते तीन तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे, गरम करायला ठेवले. त्यात मी दोन तेजपान, एक दालचिनीचा मोठा तुकडा, चार मिरे, दोन ते तीन लवंग घालून घेतलेत. त्याचबरोबर इथे मी बाजूच्या गॅसवर छोट्या कुकरमध्ये सहा अंडी उकळायला ठेवलेली आहेत. तुम्ही नॉर्मल पातेल्यात ठेवली तरी चालणार आहे, जसं तुम्ही नेहमी उकडता तसे. त्याचबरोबर परत इथे बघा पाणी थोडं गरम होत आलेलं. मी इथे अर्धा ते एक मोठा चमचा लिंबूचा रस इथे पिळलेला आहे, मीठ घालून घेतले आणि दोन इलायची घालून घेतलेलं आहे. मीठ इथे थोडासा आपल्याला जास्त घालून घ्यायचं आहे. इथे मस्त पाणी उकळलेलं आहे. त्यात मी हा बासमतीचा तांदूळ जो होता तो मी बिर्याणीचा तांदूळ जो होता तो भिजत ठेवला होता एक पंधरा मिनटं मस्त धुवून पाण्यात. आणि पाणी हे आपलं उकळल्यावरच आपल्याला हा भात त्याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. आणि भात घालून झाल्यावर बघा अशा प्रकारे पाण्याची उकळी थांबून जाते. तर पुन्हा तशीच उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. एक सात ते आठ मिनटात पुन्हा तो भात शिजून जातो, आपल्या पाण्याला छान उकळी येते. सगळं पाणी काढून आपल्याला भात वेगळा करायचा आहे. इथे कढईमध्ये मी दोन उभे चिरलेले मोठे कांदे घालून घेतलेत, मस्त लाल होईपर्यंत परतलेत आणि नंतर आलं लसूणची पेस्ट घालून घेतली आहे. त्याचबरोबर एक छोटा च टोमॅटो मी बारीक चिरून घालून घेतला होता, तो पण मस्त भाजून भा झालेला आहे. इथे सगळे सुके मसाले घालून घ्यायचे. इथे मी धना जिरा पावडर, लाल मसाला, हळद, काश्मीरी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, थोडा गरम मसाला किंवा आपल्याकडे जर बिर्याणी मसाला असेल तर सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. सगळे स सुके मसाले घालून झाल्यावर मस्त परतून घ्यायचे ते. आणि त्याचबरोबर इथे दोन मी उभ्या चिरून मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये, त्या पण सुद्धा याच मसाल्यामध्ये व्यवस्थित परतायचं आहे. त्यानंतर उकडून घेतलेले अंडे मी साल काढून मस्त असे बारीक पातळ चिरून घेतले आहेत. अगदीच बारीक चिरायचे नाही आपल्याला, हे थोडे दाताखाली आले पाहिजे अंड्याचे तुकडे. सो ओबडधोबड असे कापून घ्यायचं आहे. त्यानंतर हा शिजवून घेतलेला भात मी इथे ॲड केलेला आहे.
त्याचबरोबर मस्त सगळा भात इथे ॲड करून घ्यायचं आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. इथे मी ताज्या भातापासून अंडा तवा पुलाव बनवला आहे. जर तुमच्याकडे रात्रीचा भात खूप जास्त उरला असेल आणि मग आता त्या भाताचं काय करावं, किंवा तो असंच खायला कंटाळा येत असेल, नेहमी नेहमी फोडणीचा भात खाऊनही कंटाळा आला असेल ते तरीसुद्धा तुम्ही त्यापासून हा अंडा तवा पुलाव नक्की बनवू शकता. तर इथे मी सगळा भात परतून घेतलेला आहे, मस्त सगळीकडून मीठ घालून घेतलेलं आहे. मस्त हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे आणि खाण्यासाठी तयार मस्त अंडा तवा पुलाव. हा पुलाव तुम्ही लिंबू घालून खा खाल्लात तरी चालणार आहे, नुसता खाल्लात तरीही चालणार आहे. काही याच्यासोबत वेगळं खाण्याची गरज तुम्हाला अजिबात पडणार नाही आहे. हा स्वतःच एक इतकं छान रेसिपी आहे ही, अगदी आपल्याला याच्यासोबत काही दुसरं लागणार नाही आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला याच्यासोबत काही खायचंच असेल तर कोशिंबीर खाऊ शकता, काकडी मस्त उभी चिरून खाऊ शकता. तर अशा प्रकारे मस्त एक प्लेट घ्यायची, गरमागरम पुलाव अशा प्रकारे सर्व करायचा आहे. मस्त लिंबू पिळा आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. मला खात्री आहे तुम्हाला आवडणारच आहे. सो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर मला कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन.